नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वर्षातील सर्वात मोठा सण मकर संक्रांतीला म्हणतात आणि यावर्षीची मकर संक्रांत सर्वात चमत्कारिक होणार आहे. मित्रांनो, काहीही झाले तरी मकर संक्रांतीच्या दिवशी ही एक छोटीशी गोष्ट नक्की खा. तुम्हाला कोट्याधीश बनण्यापासून विधाताही थांबवू शकणार नाही. मित्रांनो, असे का आहे याचे कारण म्हणजे वर्षात फक्त एकदाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीला सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे आणि या दिवशी केलेले कोणतेही उपाय कधीही निष्फळ होत नाहीत, म्हणजे नेहमीच लाभच होतो. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या रात्री तुळशीमध्ये एक वस्त्र बांधणे आवश्यक आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला एक गोष्ट नक्की खायला द्या. यासोबतच आम्ही तुम्हाला सांगू की जोही भक्त सत्य हृदयाने आणि प्रामाणिक मनाने मकर संक्रांतीच्या दिवशी ही एक गोष्ट खातो, त्याच्या घरात भरभराट होते, सुख समृद्धी येते आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. मित्रांनो, जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर समजा तुमचे दुर्दैव आज समाप्त होईल. कारण जेही भाऊ बहीण, माता भगिनी हा व्हिडिओ सत्य हृदयाने माता राणींसाठी पूर्ण निष्ठेने पाहतात, व्हिडिओला लाईक करतात, चॅनेलला सबस्क्राईब करतात आणि कमेंट बॉक्समध्ये भगवान विष्णू की जय आणि माता लक्ष्मी की जय लिहितात, त्यांच्या जीवनात कधीही कोणतेही कष्ट, दुःख, राहू दोष किंवा पितृदोष राहत नाही. हे कायमचे नष्ट होते आणि सर्व देवी देवतांची कृपा त्यांच्यावर होते. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सर्व माहिती क्रमाने सांगत जाऊ, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट किंवा अर्धांगिक पाहू नका. अनेक लोक व्हिडिओ कापून कापून किंवा मध्येच पाहतात आणि असे लोक त्यांच्या आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाहीत. त्यामुळे तुम्ही नेहमी व्हिडिओ पूर्णच पहा. मित्रांनो, चला सर्वप्रथम तुम्हाला मी मकर संक्रांतीची तारीख आणि वेळ सांगते. त्यानंतर आम्ही तुम्हाला सर्व माहिती विस्ताराने देऊ आणि हेही सांगू की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती गोष्ट नक्कीच खाल्ली पाहिजे. जर तुम्ही ती गोष्ट खाल्ली तर तुम्हाला कोट्याधीश बनण्यापासून किंवा धनवान बनण्यापासून विधाताही रोखू शकणार नाही. मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका, ज्यामुळे तुम्हाला लाभच लाभ होईल आणि सृष्टीतील सर्व देवी देवतांची कृपा तुमच्या जीवनावर बरसत राहील. चला जाणून घेऊया, हिंदू धर्मात ग्रहांचे राजा सूर्य मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार यंदा 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांती साजरी केली जाईल. देशभरात या सणाला अनेक वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. दक्षिण भारतात याला पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण, आसाममध्ये बिहू आणि उत्तर भारतात मकर संक्रांती किंवा खिचडी पर्व म्हटले जाते. याशिवाय उत्तराखंडच्या कुमाऊँ आणि गढवाल भागांत हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो.
कुमाऊंमध्ये याला घुघुती आणि गढवालमध्ये याला खिचडी संक्रांत म्हणतात. सनातन धर्मात मकर संक्रांतीच्या स्नान आणि दानाला मोठे महत्त्व आहे. तसेच या दिवशी सूर्यदेवाची पूजा उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. मकर संक्रांतीच्या शुभ प्रसंगी तुम्ही तांब्याचा सूर्य घरात आणू शकता. मान्यता आहे की वास्तूचे नियम पाळून घरात तांब्याचा सूर्य ठेवल्याने सुख सौभाग्य वाढते. आता जाणून घेऊया तांब्याचा सूर्य घरात ठेवण्यासाठी योग्य तारीख आणि वेळ. द्रिक पंचांगनुसार मकर संक्रांतीचा सण मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी साजरा होईल. या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीवर पुण्यकाल सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:56 पर्यंत असेल, ज्याचा कालावधी 8 तास 42 मिनिटे असेल. मकर संक्रांतीवर महापुण्यकाल सकाळी 9:03 ते रात्री 10:48 पर्यंत असेल, ज्याची कालावधी 1 तास 45 मिनिटे असेल. मित्रांनो, तसेच आम्ही तुम्हाला हेही सांगू की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती गोष्ट घरात आणणे आवश्यक आहे. त्यामुळे व्हिडिओ अर्धवट पाहू नका, तर पूर्णच पहा. आम्ही तुम्हाला सर्व माहिती क्रमाने देऊ. जर तुम्ही अद्याप जय माता लक्ष्मी कमेंट बॉक्समध्ये लिहिले नसल्यास जरूर लिहा किंवा जय भगवान विष्णू लिहा. चला जाणून घेऊया नदी स्नानाचे महत्त्व. शास्त्रांमध्ये म्हटले आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा मातेचा पृथ्वीवर अवतार झाला होता. या दिवशी गंगेस्नान किंवा गंगाजलात काळे तीळ घालून स्नान केल्याने हजारो पट अधिक पुण्य मिळते. या दिवशी गंगासागरात मोठ्या प्रमाणात जत्रा सुद्धा भरते. गायीला हिरवा चारा खाऊ घालण्याचेही मोठे महत्त्व आहे. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. मकर संक्रांतीच्या शुभ प्रसंगी गायीला हिरवा चारा खाऊ घातल्याने सौभाग्य वाढते. तिळाच्या हवनाचे फायदेही सांगितले गेले आहेत. तंत्रकर्मात काळ्या तिळांचा आणि लक्ष्मीकर्मात पांढऱ्या तिळांचा उपयोग केल्याने लवकरच आर्थिक लाभ होतो. मकर संक्रांतीला गायीच्या तुपात पांढरे तीळ मिसळून लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचा हवन केल्याने घरात लक्ष्मीचा स्थायी वास होतो. पतंग उडवण्यालाही या दिवशी विशेष महत्त्व आहे. पतंग उडवण्याची परंपरा भगवान श्रीरामांनी सुरू केली होती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान श्रीरामांनी उडवलेली पतंग इंद्रलोकापर्यंत पोहोचली होती. त्यामुळेच या दिवशी पतंग उडवली जाते. पतंग उडवण्याचा उद्देश सूर्यप्रकाशात वेळ घालवणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता मकर संक्रांतीला सूर्यकिरण अमृतासमान असतात. तिळगुळाचे सेवन तिळाला वेदनाशामक मानले गेले आहे. मकर संक्रांतीच्या वेळी थंडी असते. अशा वेळी तिळगुळाचे सेवन केल्याने शरीरात स्फूर्ती येते आणि व्यक्तीच्या आत्मविश्वासात वाढ होते. दान. मकर संक्रांतीला काळे तीळ, पांढरे तीळ, गुळ आणि सुवासिनींच्या साहित्याचे दान केल्याने दुर्दैव दूर होते आणि गरिबी नष्ट होते. खिचडीचा नैवेद्य. मकर संक्रांतीला विशेषतः तांदूळ, डाळ, भाज्या, गुळ आणि तूप घालून बनवलेली खिचडी नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. मान्यता आहे की याचा सेवन आणि दान केल्याने नवग्रह प्रसन्न राहतात. पितर तर्पण. पितरांना प्रसन्न करण्यासाठी मकर संक्रांतीला तर्पण करण्याचा विधी आहे.
यामुळे घरात आनंद आणि वंशवृद्धी होते. धान्याची पूजा. मकर संक्रांतीचा सण नवीन पीक आल्याच्या आनंदात साजरा केला जातो. त्यामुळे या दिवशी शेतीशी संबंधित सर्व उपकरणे आणि जनावरांची पूजा करायला हवी. इंद्रदेव आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याने वर्षभर धन आणि अन्नाची कमतरता राहत नाही. नवीन कार्य. मकर संक्रांतीपासून नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. मान्यता आहे की यामुळे भाग्य सूर्यप्रकाशासारखे चमकते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय किंवा नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. शनिदेव आणि सूर्यपूजन. मकर संक्रांती हा सूर्य आणि शनी, पिता पुत्र यांच्या मिलनाचा दिवस आहे. हे दोन्ही ग्रह कुंडलीत महत्त्वाचे मानले जातात. या दिवशी सूर्यपूजेमुळे करिअरमध्ये लाभ होतो, तर शनी उपासनेमुळे कष्ट दूर होतात. लक्ष्मी पूजेची पद्धत. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानानंतर 14 वस्त्रांना गंगाजलाने स्नान घालून पूजा करा. ओम संक्राय नमः मंत्राचा 14 वेळा जप करा. पूजेत तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा आणि मुख्य दरवाजावर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे लक्ष्मी आकर्षित होतात. मनोकामना पूर्ती मंत्र. मकर संक्रांतीला मनोकामना पूर्ण करण्यासाठी या मंत्राचा 108 वेळा जप करा. ओम हरी हरी सूर्याय सेहेस किरणाय मनोवांछित फलम देही देही स्वाहा. धान्याचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी धान्य खरेदी केल्याने धनलक्ष्मी प्रसन्न होतात. गुळाचे महत्त्व. गुळाचा संबंध सूर्यदेव आणि गुरु दोघांशी आहे. असे म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने सूर्य आणि गुरु यांच्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. या दोन्ही ग्रहांच्या स्थिती चांगल्या असल्याने करिअरमध्ये प्रगती होते, मान सन्मान वाढतो आणि यश मिळते. काळ्या तिळाचे महत्त्व. या दिवशी काळ्या तिळाच्या दानाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, जी शनीची रास आहे. सूर्य आणि शनी हे पिता पुत्र असूनही शत्रुत्वाचा भाव ठेवतात, पण सूर्याचा शनीच्या घरी प्रवेश हा प्रेमाचा प्रतीक मानला जातो. या दिवशी शनीशी संबंधित वस्तूंचे दान आणि काळ्या तिळांचे अर्घ्य दिल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि दोष दूर होतात. खिचडी. मकर संक्रांतीला खिचडी बनवून खाल्ली आणि दान केली जाते. काळ्या उडीद डाळीची खिचडी दान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काळ्या उडीद डाळीचा संबंध शनीशी आहे आणि तांदळाला अक्षय धान्य मानले गेले आहे. याचे दान केल्याने शनिदोष दूर होतो आणि घर धनधान्याने भरलेले राहते. तूप. मकर संक्रांतीला तुपाचे दान अवश्य करा. आपल्या क्षमतेनुसार कितीही प्रमाणात का होईना, पण तूप दान करणे शुभ मानले जाते. तुपाचा संबंध सूर्य आणि गुरु यांच्याशी आहे आणि तूप समृद्धीचे प्रतीक मानले जाते. याचे दान केल्याने करिअरमध्ये यश मिळते आणि सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते. कंबळ. मकर संक्रांतीच्या वेळी थंडीचा मौसम असतो, त्यामुळे कंबळाचे दान खूप शुभ मानले जाते. प्रयत्न करा की काळा कंबळ दान करावा. गरजू व्यक्तीला काळ्या कंबळाचे दान केल्याने राहू आणि शनीशी संबंधित समस्या दूर होतात.
मात्र कंबळ फाटलेले किंवा वापरलेले नसावे. मकर संक्रांतीचे महत्त्व. सूर्याचा कोणत्याही राशीवर भ्रमण करणे याला संक्रांती म्हणतात. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. यावेळी सूर्य उत्तरायण होतो, त्यामुळे यावेळी केलेला जप आणि दान अनंत पटींनी फळ देतो. सूर्य आणि शनीच्या संबंधामुळे हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. असे म्हणतात की याच दिवशी सूर्य आपल्या पुत्र शनीला भेटण्यासाठी येतो. शुभ कार्यांची सुरुवात. मकर संक्रांतीच्या आसपास शुक्राचा उदयही होतो, त्यामुळे येथे शुभ कार्यांची सुरुवात होते. वर्ज्य कार्य. मकर संक्रांतीला काही कार्य वर्ज्य मानले गेले आहेत, जसे सकाळी उठताच चहा किंवा स्नॅक्स खाणे टाळा. या दिवशी स्नान केल्याशिवाय भोजन करू नका. गंगा किंवा अन्य कोणत्याही नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरात स्नान करा. या दिवशी घरात किंवा बाहेर कोणत्याही झाडाची तोडफोडही करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. दारू, सिगारेट, गुटखा इत्यादींच्या सेवनापासून दूर राहा. या दिवशी मसालेदार अन्न खाऊ नका. तीळ, मूग डाळीची खिचडी इत्यादी खाणे आणि त्याचे यथाशक्ती दान करणे योग्य मानले जाते. जर तुम्हाला सूर्यदेवाची कृपा हवी असेल तर संध्याकाळी अन्नाचे सेवन करू नका. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी पूजा पाठ करा. मकर संक्रांतीच्या दिवशी गायी किंवा म्हशीचे दूध देणे टाळा. जर एखादा भिकारी, साधू किंवा वयोवृद्ध व्यक्ती तुमच्या घरी आली तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या सामर्थ्यानुसार काहीतरी दान जरूर करा. या दिवशी लसूण, कांदा आणि मांस यांचे सेवन करू नका. मकर संक्रांतीचा सण साधेपणाने साजरा करा आणि अन्न सात्विक ठेवा. हा सण निसर्गाचा आणि हिरवाईचा उत्सव आहे, त्यामुळे या दिवशी पिके कापण्याचे काम टाळा. मकर संक्रांतीच्या दिवशी वाणीवर संयम ठेवा आणि रागावू नका. कोणालाही कठोर शब्द बोलू नका आणि सर्वांशी गोड वागा. या दिवशी प्रत्येक व्यक्ती आपली मनोकामना लवकर पूर्ण करू शकतो. पण यासाठी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, तेव्हाच तुम्ही मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती मिळवू शकता आणि प्रत्येक गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकता. मी सांगत असलेले उपाय केवळ केल्याने तुम्हाला धन आणि संपत्तीचा लाभ होऊ शकतो. मित्रांनो, हे लक्षात घ्या की तुमच्या कुटुंबात जे अनेक वर्षांपासून भांडणं सुरू आहेत ती संपुष्टात येऊ शकतात. सध्याच्या काळात प्रत्येक घरात भांडण होताना दिसते. भाऊ भाऊ एकमेकांशी भांडत आहेत. याचे एकच कारण आहे, आजकाल कोणालाही कोणावर विश्वास नाही. पण मी तुम्हाला विश्वास देते की जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतील आणि तुमच्या घरातील कलहही संपेल. जर तुम्ही गरीब असाल तर तुम्ही धनवान होऊ शकता. पण मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी हे उपाय करणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला लाभ होईल. चला मित्रांनो, पुढे हे जाणून घेऊया. मकर संक्रांतीला गंगासागरात मेळा भरतो. मान्यता आहे की या दिवशी गंगा स्नान केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. शास्त्रांमध्ये मकर संक्रांतीचे 10 महाउपाय सांगितले आहेत, जे केल्याने व्यक्तीचे झोपलेले भाग्य जागे होते.
मित्रांनो, म्हणूनच मी तुम्हाला एकदा सांगू इच्छिते की व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानेच तुम्हाला फळ मिळेल. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही या उपायांपैकी कोणताही उपाय केला तर माझा विश्वास ठेवा, तुम्ही धनवान न झालात तर मला सांगा. जर तुमची मनोकामना पूर्ण झाली नाही तर मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, असे अनेक लोक आहेत ज्यांना मी सांगितलेल्या उपायांमुळे धनाची प्राप्ती झाली आहे, त्यांना ऐश्वर्य आणि संपत्तीचा लाभ झाला आहे. पण मित्रांनो, यासाठी तुम्हाला माझ्या सांगितलेल्या पद्धतीनेच उपाय करावे लागतील. तर मित्रांनो, आता क्रमाने जाणून घेऊया. सर्वप्रथम जाणून घेऊया स्नान कसे करावे. मकर संक्रांतीला सूर्यदेव शनिदेवाशी असलेली नाराजी सोडून त्यांच्या घरी गेले होते. मान्यता आहे की या दिवशी पाण्यात काळे तीळ घालून स्नान केल्याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात. साधकाला 7 अश्वमेध यज्ञासमान पुण्य फल प्राप्त होते. मित्रांनो, जर तुम्ही असे स्नान केले तर तुमच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान सूर्यदेव यांची कृपा होते. चला आता जाणून घेऊया पुढचा उपाय, हवनाचे लाभ. मकर संक्रांतीच्या दिवशी घरात हवन करा. यामध्ये तिळांचा वापर करून 108 वेळा गायत्री मंत्राचा जप करत आहुती द्या. मान्यता आहे की यामुळे घरात आनंद येतो, आजार संपतात, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि धन संपत्ती मोठ्या ऐश्वर्यासह घरात येते. माता लक्ष्मीचा घरात वास होतो. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून गायत्री मंत्राचा उच्चार अवश्य करा आणि हे काम एक कपड्यावर बसून करा. सूर्याला अर्घ्य देण्यालाही मोठे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे श्रेष्ठ मानले जाते. सूर्यदेवाला पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ घालून अर्घ्य द्या. मान्यता आहे की यामुळे मान सन्मानात वाढ होते आणि करिअर सूर्याप्रमाणे चमकते. आपले इष्ट सूर्यदेव भगवान आहेत जे आपल्याला प्रकाश आणि ऊर्जा देतात. शनिदेवही त्यांच्याच आज्ञेने कार्य करतात. त्यामुळे सूर्यदेवाची पूजा अवश्य करा. असे केल्याने तुम्हाला मनोकामनेचे फळ प्राप्त होते. मित्रांनो, जर तुम्ही अद्यापपर्यंत हा व्हिडिओ लाईक केलेला नसेल तर कृपया लाईक नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सुहासिनी महिलांसाठी हळद कुंकवाच्या विधीचे विशेष महत्त्व आहे. विवाहित महिला आपले सौभाग्य संरक्षित करण्यासाठी एकमेकींना हळद कुंकू लावून 14 सुहाग सामग्रीचे वाटप करतात. मान्यता आहे की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. ही सामग्री 14च्या संख्येत असायला हवी. मित्रांनो, असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही ही सामग्री घरात आणली तर तुमच्या पतीवर कोणताही संकट येणार नाही. आता जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टींचे दान केल्याने 100 हत्ती दान करण्याइतके फळ मिळते. अशा काही गोष्टी प्रत्येक घरात असतात आणि जर त्यांचे दान केले तर घरात कधीही धन संपत्तीची कमतरता राहत नाही.
माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. हे सर्व सिद्ध झालेले आहे. मी यापूर्वी अनेक वेळा सांगितले आहे की विशिष्ट सणांवर या गोष्टींचे दान केल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि इतर देवी देवतांची कृपा होते. मकर संक्रांतीला तीळ, कंबळ, लाल कपा, लाल मिठाई, मुगफळी, तांदूळ, मूग डाळीची खिचडी, गूळ आणि काळ्या उडीद डाळीचे दान करणे खूप शुभ मानले जाते. दानामुळे शनी, राहू, केतू आणि सूर्य यांची शुभता प्राप्त होते आणि व्यक्ती धनवान होते. मित्रांनो, प्राणी पक्ष्यांच्या सेवेलाही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला हिरवा चारा, मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ, माशांना पिठाचे गोळे आणि पक्ष्यांना बाजरी खाऊ घालणे शुभ मानले जाते. यामुळे धन आगमनाचे मार्ग सुलभ होतात. आता बोलूया काळ्या तिळाबद्दल. मकर संक्रांतीला काळा तीळ इतका शुभ का मानला जातो? काळ्या तिळाला डोक्यावरून 7 वेळा वार करून उत्तर दिशेला फेकल्याने रोग दूर होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते. मित्रांनो, आता बोलूया पितरांबद्दल. आपले पूर्वज आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मकर संक्रांतीला पितरांचे तर्पण आणि श्राद्ध केल्याने ते प्रसन्न राहतात, वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन सुखमय होते आणि घरात भरभराट होते. आता मी तुम्हाला तुपाशी संबंधित एक महाउपाय सांगणार आहे. मकर संक्रांतीला तुपाचे सेवन आणि दान केल्याने यश आणि भौतिक सुख सुविधांची प्राप्ती होते. हा उपाय नक्की करा. मित्रांनो, मकर संक्रांतीला या गोष्टी घरात आणा. जर तुम्ही असे केले तर खात्री बाळगा की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. चला जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्या घरी आणल्या पाहिजेत. मकर संक्रांतीला तुळस, तांबे, सुवासिनींचे साहित्य, तीळ आणि झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे प्रगती होते आणि व्यापाराचा विस्तार होतो. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचे आहे की मकर संक्रांतीला झाडू आणणे शुभ मानले जाते. हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. अशी माहिती नसलेला कोणीही व्यक्ती असणार नाही. झाडू संबंधी एक उपायही आहे ज्यामुळे प्रत्येक व्यक्ती धनवान होऊ शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला तो उपाय सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी बाजारातून एक झाडू खरेदी करा. हे झाडू तुम्ही दिवसभरात कधीही आणू शकता. त्यानंतर या नवीन झाडूने संपूर्ण घराची स्वच्छता करा. स्वच्छता केल्यानंतर झाडूच्या खाली एक नाणे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते नाणे झाडूपासून काढून आपल्या तिजोरीत ठेवा. मित्रांनो, या उपायानंतर 10-15 दिवसांच्या आत तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात अशी धनवर्षा होईल जी तुम्ही कधी स्वप्नातही पाहिली नसेल. माता लक्ष्मी तुमच्यावर विशेष कृपा. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.